एकूण पडणारा पाऊस, पडलेला पाऊस जमिनीमध्ये किती मुरतो आणि तो क किती प्रमाणामध्ये वाहून जातो, ह्या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी आम्हाला एक यंत्र पाहिजे होतं, त्याचं नाव रेन गेज किंवा त्याला पर्जन्यमापक म्हणतात. आणि मग त्या माध्यमातून आम्ही शोध घेतला. त्या मग आम्ही दरवर्षी दोन हजार तेरापासून द जून महिन्यापासून आम्ही हे आजपर्यंत, आज दोन हजार एकोणीस आहे, आजपर्यंत आम्ही हा सातत्यानं पर्जन्यमापन करतो. आणि एक दोन वर्ष आम्ही असा पण प्रयत्न केला की आज पडलेल्या पावसाचं मॅसेजद्वारे, एस एम एसद्वारे आम्ही लोकांना प कळवतो की आप आज आपल्या गावामध्ये एवढा एवढा पाऊस पडलेला आहे, की मग त्या माध्यमातून थोडं लोकांमध्ये पण अवेअरनेस होऊ लागला. जे पहिले लोक भरपूर पाऊस पडला असं म्हणायचे, ते आज मिलीमीटरमध्ये आमच्या इथं सांगतात की आज आपल्या गावामध्ये एवढा मिलीमीटर पाऊस पडला.
आम्ही दरवर्षी किती पाऊस झाला तर त्याचं आम्ही गावाला सांगू लागलो, शेतकऱ्यांना सांगू लागलो किंवा आपल्या मोहा गावात एवढा एवढा पाऊस पडलेला आहे, मग आपल्याला हे पाणी पुरतंय का? तर ह्याच्याबद्दल आपलं नियोजन आपल्या गावाचं असलं पाहिजे, आपल्या शेतकऱ्यांचं असलं पाहिजे. आपल्या ह्या पर्जन्यमानाच्या किंवा ह्या पावसाच्या आधारित आपण पीक पद्धती आपण त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे.
की दोन हजार अठरा दोनशे सहासष्ट मिलीमीटर पाऊस हे ज्यावेळेस लोकांच्या लक्षात आलं त्यावेळेस ऊसाचं प्रमाण प आहे बऱ्यापैकी आहे अजून, पण त्याच्यामध्ये जो काही जाणीव शेतकऱ्यामध्ये ज्या ज्या जाणीव झाली की तीस टक्के चाळीस टक्के शेतकऱ्यांमध्ये जी जाणीव झाली त्यांनी ऊस लावला नाही. मग कुणी बाजरीचं पीक घेतलं, कुणी हळदीचं पीक घेतलं, कुणी फुलांची शेती केलेली आहे काही जणांनी, आणि मग त्या माध्यमातून आता मग केळीचं पीक घेतलं, पण केळीचं पीक घेतलं ते ठिबकद्वारे घेतलं आणि त्याच्या माध्यमातून मग त्या शेतकऱ्यांना आज फायदा झालेला आहे. आणि ज्यांनी ऊस लावला आज त्यांचा अक्षरशः ऊस वाळून गेलेला आहे, म्हणजे खूपच आज दुरा म्हणजे अवस्था बिकट झालेली आहे त्यांची.